आमदार म्हणून शपथ घेतलेली आहे. काय तर प्रतिक्रिया आहेत आपल्या?
बस क्या अभी
कोणते प्रश्न मांडणार आहात?
मैं भाई ट्रायपॉड नहीं यार,
काय सगळं
राज्यातले कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत जे या विधानमंडळात?
खरं म्हणजे आजचा दिवस हा एक आगळा वेगळा दिवस आहे माझ्यासाठी तरी, कारण विधान परिषदेतील सदस्य म्हणून या ठिकाणी आज मी शपथ घेतलेली आहे. आतापर्यंत लोकसभेमध्येच मी शपथ घेतले आणि विशेष करून या ठिकाणी माझे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची मी जाहीररित्या या ठिकाणी आभार व्यक्त करते की त्यांनी या ठिकाणी या परिषदेवरती मला घेतलेला आहे.
थोड़ा आगे आ जाना है, इतना दूर क्यों लगा यार?
राज्यामधले जे काही विषय आहेत ते तर हे सरकार फार धडाडीने मार्गी लावते आहे, हे आपण सगळेजण बघत आहोत. परंतु जे काही मला महिलांचे विषय असतील, युवकांचे विषय असतील, जे या सभागृहामध्ये पुढच्या काळामध्ये मला मांडता येतील, सोडवता येतील, ते निश्चित मी सोडवेल. आणि एक शिवसैनिक म्हणून सामान्य माणसाची लढाई या सभागृहामध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहायला मिळेल असं आपल्या सगळ्यांच्या वतीने जाहीर वचन सर्व जनतेला मी या ठिकाणी देऊ इच्छिते. आज रोजी महाराष्ट्रामध्ये ज्या योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत, युवकांसाठी राबवल्या जात आहेत, शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत, मी या भागामधून येते, विदर्भामधून, की त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न हे सदोदित ऐरणीवर राहिलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल तो न्याय या सभागृहामधून देण्याचं काम निश्चितपणे या सभागृहाची सदस्य म्हणून, विधान परिषद सदस्य म्हणून मी निश्चित करेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी परत एकदा मी माझ्या मुख्य नेत्यांचे जाहीर आभार व्यक्त करते.
Thank you ताई.
तुम्ही शपथ घेतलेली आहे. शपथ घेतल्याच्या नंतर जय महाराष्ट्र जय एकनाथ म्हणाला, नेमकं हे जय एकनाथ म्हणजे काय?
नाथांचे नाथ, आपण एकनाथांना भजतोच की नाही, नाथांना भजतो तसं नाथाचं नाव घेतलेलं आहे मी आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून या सभागृहात मी पोहोचलेली आहे. अर्थात अनेक वर्ष समाजकार्य, राजकारण केल्यानंतर या सभागृहामध्ये परत एकदा म्हणजे दिल्लीतून इकडे मुंबईत येण्याची ही संधी प्रथमच मला मिळते आहे, म्हणून जय एकनाथ.
ताई, मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सगळे सोयरे यातूनच आरक्षण पाहिजेत असं म्हणताय. तुम्ही आमदार म्हणून आज नियुक्त झालेला आहात, तुमची नेमकी काय भूमिका?
नाही बघा, या विषयावरती सातत्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळेजण काम करत आहेत आणि जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे काही विषय मांडलेत ते सोडवण्यासाठी सुद्धा सरकारने पुढाकार घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये काल परवा सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेब बोललेले आहेत की जी जी मंडळी आरक्षणासाठीचं आंदोलन करते आहे त्यांनी सगळ्यांनी यावं, त्यांना खुल्या पद्धतीने चर्चेसाठी आम्ही आमंत्रित करतो आहोत, म्हणून त्यांनी चर्चा करावी. अर्थात महाराष्ट्रामध्ये हे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सगळे एकत्र आल्याशिवाय कुठलाही प्रश्न सुटत नसतो. मग तो शेतकऱ्यांचा असू दे, सामाजिक असू दे, आर्थिक असू दो, तो प्रश्न सोडवण्यासाठी इश्यू आपण न करता आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित बसलो तर मला असं वाटतं की चांगला मार्ग निघू शकतो आणि चांगला मार्ग या ठिकाणी सत्ताधारी असतील किंवा विविध पक्षांचे नेते असतील काढतील तर या जनतेला सुद्धा ते सुकर होणार आहे. म्हणून एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे. हे पहिलं मंत्र या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे.
अजय विचार रे.
त्या पद्धतीने या नेत्यांनी सुद्धा त्या ठिकाणी यावं, बसावं, खुली चर्चा करावं.
ताई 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 ताई, एक मिनिट. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही विधानसभा मतदारसंघामध्ये निरीक्षकांची नेमणूक केलेली आहे.
अरे पाती आहे ना बाबा.
288 मतदारसंघापैकी जवळपास 150 मतदारसंघात नेमणूक केली, कसं बघता?
अरे अजय खाली बस.
अर्थात विधानसभेची तयारीच्या दृष्टिकोनातून ह्या नियुक्त्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आम्ही सगळ्यांनी काम करायचं आहे. अर्थात काही लोक आमची काम सक्रिय करतात आहेत आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून त्या ह्या नियुक्त्या आहेत.
भावना हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने शपथ ली है, किन इशू को लेकर आप आगे जाएंगे?
मारून दाखव.
आज मैंने विधान परिषद के सभागृह में शपथ ली है और महाराष्ट्र के जो भी विषय है वो विषय यहाँ पर चाहे वो महिला के हो, चाहे वो किसानों के हो, चाहे वो युवकों के हो, वो सारे इशू को लेके यहाँ सभागृह में आवाज मेरा बुलंद रहेगा. Thank you.